नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. सध्या जर बघितलं तर जय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींना या ठिकाणी जमा झालेला नाही. काहींना जमा झालेला आहे तर काहींना अजूनही जमा झालेला नाही. याचे कारण सध्या जर बघितलं तर जे आहे आत्तापर्यंत या योजनेत बहुतांश बोगस लाभार्थी आहेत, त्यामुळे पात्र अपात्र जे व्यक्ती आहेत त्यांना वगळलं जात आहे. पात्र व्यक्तींना म्हणजे पात्र महिलांना लवकरात लवकर पैसे त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर होणार आहे. बहुतांश महिला अशा आहेत की त्यांनी जे आत्तापर्यंत ई के वाय सी केलेले नाही किंवा ज्या महिलांकडे चारचाकी गाडी आहे तर त्यांना आता पुढचा हप्ता मिळणार नाही. मात्र ज्या महिलांना म्हणजे त्यांच्याकडे चारचाकी नाही किंवा एकदम गरीब कुटुंबातील, मध्यमवर्गीय कुटुंबातील महिना महिला आहे, ज्यांचं उत्पन्न कमी आहे तर त्यांना हा लाभ मिळणार आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये जे आहे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब व्हिडिओ आवडल्यास नक्की करा. धन्यवाद.